हो, इकडे इथे बस, इथे बस बस भांडी घासते. हा हा बसा. ए पिलू पडशील, शांत बस. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? प्रणव ठीक आहे. हो, हे कशाला टाकलेलं आहे प्रणव पी के? मला काय करायला दाखवताय पी के करून? काम चालू आहे का ताई तुमचं? हो अनुराधा ताई, भांडी घासते. नमस्ते भाजी.
हाय मयुरी ताई, हाय, नमस्कार. ते कोण आहे? प्रणव पीके केलाय तर काय करायचं? पीके काय केलं? पीके मला काय करू? मी काय करू पीकेचं? पिलू शांत बस. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा वगैरे? सांगा कमेंट करून. पीके करून दाखवलं आणि पुढे काय बोलतच नाही तर मी काय करू बाबा? पीके पीके असल कोण तुझी तर काय मी काय करू? काय चालू आहे ताई तुझं काम? काय नाही, भांडी घासते. <laughs> विनोद दादा. हो, काय झालं? कमेंट करा, कमेंट करा. मी वाचत आहे, लक्ष आहे तुमचे ताई तुमच्या समोर आहे बरं का? हम्म. थांबा, ते पी के पाठवले ना तिनं, तिला ब्लॉक करून टाकते मी. प्रणव पी के केलाय, प्रणव पी के. मला काय करायचं आहे प्रणव पी के? अशा लोकांना ठेवत नसते मी. मयुरीताई, हा, हाय मयुरीताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. झालं का चहा? शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. लाईक केलं आहे, thank you Siddhesh दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ना. ए गप ना.
हाय मयुरी, हाय. काय करताय ताई? काय नाही, भांडी घासते सिद्धेश दादा. संभव शांत बस, शांत बस. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ अनुराधा ताई. झालं का स्वयंपाक? संभव आला का? संभव नाही आला अजून, संभव तिकडंच आहे. निलेश दादा आले तर निलेश दादा स्वागत आहे तुमचं. शुभ संध्याकाळ तुम्हाला सगळ्यांना. निलेश दादा सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. बरं का. हॅलो हॅलो, नमस्कार दत्तू दादा. हॅलो ताई, हॅलो ताई, नमस्कार. ताई तुझ्या घरी कोणी नाही कामाला? नाही कामाला कशाला विनोद दादा, मी आहे की. घरचं काम करायला कोणी ठेवतं का? हॅलो ताई, हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार. पिल्लू काय करते? पिल्लू बसली इथंच. Okay bye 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 Nilesh दादा, ओके बाय. काय करता ताई? भांडी घासत आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. काय करते ताई? भांडी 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 घासते. बरं का. मी राणी मयूताई, हो राणीताई बोला. ताई चहा पिला का नाही? नाही अजून. ते चॅनल झाले का? नाही, मोनो नाही झाले. हो का. दिवसभर काम चालू असते. अजून पिलूचे कपडे धुवायचे बरं का. अजून पिलूचे कपडे पण धुवायचे. हाय ताई, आमच्या घरी चहा प्यायला. हो हो या ताई आमच्या घरी चहा प्यायला. हो येते येते. लाईक डन ताई, thank you thank you ताई, धन्यवाद. राणी ताई नमस्कार. चहा प्या, भांडी घासू दे आता. <laughs> हो लाईक डन ताई, ओके. हाय हाय नमस्कार. सचिन घरकामाला बाई ठेव बाय ताई. डन ताई, okay. Live like done, thank you thank you Nilesh दादा.
हाय संतोष दादा, हाय ताई, हाय संतोष दादा, नमस्कार. पिल्लू शांत बस. अगं नको मस्ती करू, शांत बस. भांडी घासून झाली? हो झाली, घासून झाली. आता कपडे धुवायचे. सकाळचे कपडे झाले, आता पिल्लूचे दिवसभर कपडे पडले. झाले का भांडे घासून? हो झाले झाले, भांडे घासून झाले. पिल्लूची मस्ती चालू आहे बघा कशी. बाळा बाळाला ओके, बोला बोला. ताई तुझे मिस्टर काय करतात? हाय नमस्कार गणेश दादा, नमस्कार. हम्म हो बाई ये इकडं, इकडे ए. आणि थोडा वेळ म्हटलं बोलावं, मग कपडे धुते. बस कपडे धुवायचे अजून, कपडे धुते नंतर. रत्नागिरी बाबा भाजी. व्हिडिओ लाईक केलं. ओके ओके राणीताई, thank you. Hi sister, hi hi Santosh दादा, बोला.
रत्नागिरीवरून आहे. काय चाललंय? काय नाही राणीताई, आहे बसले आता. म्हटलं थोडा वेळ बसून बोलावं, नंतर कपडे धुते. कपडे धुवायचे पिलूचे थोडेसे. नमस्कार ताई, नमस्कार किरण दादा, स्वागत आहे. अशीच मस्ती चालली. आता बाहेरून फिरून आली बरं का, आता बाहेरून फिरून आणलंय तरी पण चालू तिचं रडणं. जेवण झालं का? नाही अजून. गाव रत्नागिरी आहे. बाळाचे बाळाचे दृष्ट काढा. हो हो, काढायला पाहिजे दृष्ट. बरं झालं आठवण केली तुम्ही. चल भांडी घासून झाली, चला सगळ्यांनी चहा प्यायला. हो या या या, चहा प्यायला या, चहा प्यायला या निलेश दादा, या चहा प्यायला, खरंच या. राजदादा आलात का? Like done. Thank you राजदादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं, thank you. हो का, बरं बरं, thanks म्हणाल्याबद्दल thanks. हो का, परत का मला रिटर्न. नमस्कार मॅडम, नमस्कार. हो का, होता है पर लेडीज के फिर भी कोई कदर नहीं करता जिसकी बीवी ना हो, उसको पता होता है कि घर का काम कितना होता है. हाँ, बराबर है भैया, घर में बहुत काम रहता है और बच्चे रहेंगे तो फिर बहुत काम, दिन भर काम रहता है. सुबह का खाना पीना हो गया, कपड़ा लत्ता हो गया, सब कुछ हो गया. फिर से अभी बर्तन धोया, अभी कपड़ा धोने का है. फिर से दो बार, दिन में दो बार धोना पड़ता है. गणपती आलो की तुमच्याकडे. हो निलेश दादा, उत्तम दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उत्तम दादा, कर्नाटक कमेंट कर. हा का, कर्नाटकवरून का? ओके. गप ना, गप ना. माझा पण यूट्यूब बघता का ताई तुम्ही? हो, बघत असते. तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा. राधा हे अनुराधा ताई. Like done, thank you उत्तम दादा लाईक केल्याबद्दल. भाभी, आप कहाँ से बोल रहे हो? मैं रत्नागिरी से हो. मारू नका. अहो लय राजदादा, राजदादा एवढा त्रास देते ना, विचारू नका. लय त्रास म्हणजे आत्ता मगाशी पाच वाजल्यापासून बाहेर खेळते, आता तिला घेऊन आली घरी. बाहेर खेळते मगापासून हा, आणि आले तर आता घेऊन बसले तरी पण नख नखरे करते बघा. किती त्रास यायचा. दिवसभरचे सगळे कपडे करून ठेवले नाही, शूचे वगैरे, शीचे सगळे अजून धुवायचे कपडे बरं का. नुसतं घेऊन बस म्हणते. भाभी जी, आप फिर भी हिंदी अच्छी बोल लेते हो. झालं का राजदादा तुमचं चहा वगैरे? किती त्रास आहे, त्रास एवढा त्रास काढायला वैताग यायला लागले बघा मला. असं पण नाही फिरायला घेऊन जात नाही, फिरायला घेऊन जाते. ओके, गरमी आहे, लहान लेकरं तसंच करतात, त्रास होतो त्यांना. मी आत्ता घेऊन आले, दोन तास बाहेर फिरते ती, दोन तास. ती पण बाहेर फिरली ना, बाहेर पण शांत फिरत नाही. इकडं फिर, तिकडं जा, ह्याला वड, तो वड, गाडीला हात लाव, हे कर, त्या गाडीच्या सायलेन्समध्ये हात घालते, काय करते. किती वडावडी गाड्या येतात रस्त्याने. हो, झाले चहा नाश्ता. घरी आली की घरी नखरे करते आल्यावर. घरची कामं करायची नाही का, संभव पण नाहीये आता तिला घ्यायला.
एक फटका दिल्याशिवाय शांत बसत नाही ते. हो ताई, मी कमेंट करते, तुम्ही रिप्लाय पाठवा. हो, नक्की पाठवते. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला हे करते, सब करते. सगळ्यांनी व्हिडिओला लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. एवढे जण आहे मगातपासून कमेंट करताय, पण लाईव्हला लाईक कोणीच करत नाही. थोडी मोठी झाली की सॉरी सारी जबाबदारी तिची होईल. हो. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. माझी पण करायची ना. तो झाला आता संभव झाला त्रास, तर हिचा सगळा चालू झाला. आता तो नाही आहे थोडे दिवस त्रास द्यायला, तर आता ही ही एवढा त्रास देते ना, काय विचारायचं नाही हिचं. बोलायचं पण नाही हिला. संभव कुठे गेला आज? संभव गेला त्याच्या आतुकडे गावाला. लय लहान मुलं हट्टी असतात बाबा, लय हट्टपणा. हो, किचन मध्ये आहे. का मारताय? त्रासच देते बघा राणीताई, सारखा त्रास देते. ओके ओके राधिका ताई, सॉरी राधिका झाल्या, अनुराधा ताई. शांत बस. झोपायचं इथं, झोपायचं. ये लवकर, ये पटकन इथं झोप. झोप नाही आली? हां, पिल्लूला हो. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, पडली पडली पडली. इथं काय लागलं तुला? इथं काय लागलंय? इथं काय लागलं तुला? काय नाही ना? तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. Bye bye.